आमदार साहेब नमस्कार.
नमस्कार.
आमदार साहेब, वडज धरणातील उपसा योजनेसंदर्भामध्ये वेगवेगळी चर्चा होते, तुम्ही त्याला मंजुरी मिळवली असं सांगितलं जातं, प्रत्यक्षामध्ये विषय मार्गी लागत नाही, वस्तुस्थिती काय आहे?
वडज उपसा सिंचन हे पूर्ण करण्यासाठी मागील म्हणजे माझ्या टर्मच्या आधीपासून किंवा त्याच्या आधीपासून त्याची सुरुवात होती. 2014 ते 2019 जे गव्हर्नमेंट होतं देवेंद्र फडणवीस यांचं, तेव्हा विजय शिवतारे या जलसंपदा मंत्री या नात्यांनी वडज उपसा सिंचनच्या सर्वे करण्यासाठी त्यांनी 8 लाख रुपये दिले होते. पण काही कारणास्तव तो सर्वे झाला नाही. नंतर मी जेव्हा आमदार झालो आणि त्याच्या खोलात जेव्हा आम्ही गेलो आणि वडज उपसा सिंचनच्या संदर्भात जी कृती समिती स्थापन झाली होती त्यांच्यावर आमची चर्चा झाली. तो सर्वे ज्या पद्धतीने करणार होते आणि ज्याचा DPR ज्या पद्धतीने तयारी करणार होता तो मूळतः अत्यंत चुकीचा होता. मग तो चुकीचा का होता? तर वडज उपसा सिंचनच्या अंडर 360 हेक्टर ओलिताखाली येणार होतं असा प्रकल्प अहवाल होता आहे आणि त्यानुसार जर वडज उपसा सिंचन जर झाला तर तिथल्या बऱ्याचशा लोकांना त्याचा फायदा होत नव्हता. तर त्या ग्रामस्थांची मागणी होती की अतुल शेठ, आम्हाला इथं नाही, वरच्या डोंगराच्या टोकावर जर पाणी आलं तर आमचा हा पूर्ण परिसर समृद्ध होईल. आणि मग वरती डोंगराच्या टोकावर जर पाणी न्यायचं असेल तर किती क्षेत्र ओलिताखाली येतं आहे? तर ते 200 हेक्टर वाढलं आणि त्याच्यामध्ये त्याची ओलिताखाली येणारी क्षेत्र 560 हेक्टर झाली. आता प्रकल्प अहवालात जर 360 हेक्टर असेल आणि अधिकचं 200 हेक्टर जर भिजवायचं असेल तर त्याला परत सुप्रमा व्हावे लागेल. आता सुप्रमा करायची म्हणजे कुकडी प्रकल्पाची चौथी सुप्रमा करायची, ज्यामध्ये आपण आता आणे पठार, कोपरे मांडवेचा बंधारा हे सगळ्या गोष्टी आपण तिथे समाविष्ट करणार आहे. ते खूप वर्ष 2 वर्षाची प्रोसिजर आहे. म्हणून वडज उपसा सिंचन काय लगेच होणार नाही असं त्यातून मार्ग निघाला. पण त्यातून मी अशी कल्पना काढली की ह्या लोकांना ज्या डोंगरावर पाणी सोडायचं आपण तिथंच सोडू, पण प्रकल्प अहवालानुसार 360 हेक्टरच ओलिताखाली येणारे अशा प्रकारचा प्रोजेक्ट तयार करू. त्यासाठी शासनाच्या अधिकाऱ्यांनी आम्हाला मदत केली आणि मदत केल्यानंतर तशा प्रकारचे त्याच्यातल्या दुरुस्त्या केल्या. त्या दुरुस्त्या केल्यानंतर आम्ही शासनाकडे सादर केल्यानंतर जलसंपदा विभागाचे सेक्रेटरी दीपक कपूर आणि त्यांचे जे काही तिथले वरचे अधिकारी असतील त्यांनी काही टेक्निकल क्वेरीज काढले. आता हे टेक्निकल क्वेरीज त्यांनी दोनदा काढलेले आहेत. आत्ताची जी टेक्निकल क्वेरी निघाली ती आता पूर्तता करून गव्हर्नमेंटकडे सादर केलेली आहे. मागच्या महिन्यामध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीस, अजित पवार, दिलीप वळसे पाटील, मी आणि शासनाच्या त्या त्या इरिगेशन डिपार्टमेंट्स आणि वेगवेगळे अधिकारी जे होते, तेव्हा वडज उपसा सिंचनला जे 35.5 कोटी रुपये अजितदादांनी फायनान्स मिनिस्टर म्हणून दिले होते, त्याची 8 दिवसाच्या आत ऑर्डर काढणे आणि ती ऑर्डर काढून कामाला सुरुवात करणे याचा निर्णय झाला. त्यानंतर पेपरला बातम्या आल्या. पेपरला बातम्या आल्यानंतर त्याचे मिनिट्स ऑफ मिटिंगवर पण बाहेर पडले. पण ह्या थोड्याशा टेक्निकल अडचणीमुळं त्याची ऑर्डर होणं अद्यापही बाकी आहे. त्याच्यात टेक्निकलिटीज काय आहेत, त्याच्यातले आपण दूर कशा करू शकतो, त्या अधिकाऱ्यांबरोबर मी मुंबईला गेल्यानंतर असे 2-3 आठवड्यामध्ये मुंबईला जाऊन ते सगळे आता दूर केलेले आहेत. पुढच्या एक 8 दिवसाच्या आत वडज उपसा सिंचनची ऑर्डर ही 100% निघणार. त्याला 35.5 कोटी रुपयाचा फंड ॲलोकेटेड केलेला आहे. ही ऑर्डर निघाल्यानंतर त्याची टेंडर प्रोसेस होणार. टेंडर प्रोसेस झाल्यानंतर वर्क ऑर्डर होणार आणि वर्क ऑर्डर झाल्यानंतर त्याच्या कामाला सुरुवात होणार. आता ही सगळी प्रक्रिया महिन्याभराची आहे, पण महिन्याभराची जरी असली, पुढच्या काय 8-10 दिवसामध्ये आचारसंहिता लागणार आहे असं जरी असलं तरी वर्क त्याची ऑर्डर निघणं की हे आपल्याला आता करायचं आहे गव्हर्नमेंटची, ही आपल्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाची उपलब्धी राहणार आहे. आणि मी खिलारवाडी, सावरगावच्या वाड्या, निमदरीच्या वाड्या, जे हे क्षेत्र त्या वडज उपसातून ओलिताखाली येणार आहे, त्या सर्व ग्रामस्थांना मी खात्री देऊ इच्छितो, मी कधीही कुठल्याही बाबतीत जाहिरातबाजी करून असं वेगळ्या पद्धतीने पुढे जाणारा माणूस नाही आहे. मी तुम्हाला खात्री देतो की 8 दिवसामध्ये त्या वडज उपसा सिंचनची ऑर्डर होईल आणि ती दिलासादायक बातमी मी तुम्हाला सर्वांना दिल्याशिवाय राहणार नाही.